शहादा शहरात अशोका विजया दशमी व धम्मचक्र परिवर्तन दिन उत्साहात साजरा. अशोका विजया दशमी व धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त शहादा शहरातील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करून बौद्ध उपासक व आंबेडकर अनुयायांनी सामूहिक बुद्धवंदना केली. यावेळी आंबेडकरी समाजातील महिला, युवक, युवती तसेच सर्वच घटकांतील समाज एकत्र येत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांना वंदन करण्यात आले. यावेळी सुनील पाटोळे, नरेंद्र कुवर, विष्णू जोंधळे यांनी वंदना सादर केली. यावेळी शहादा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री साजिद पिंजारी विशेष उपस्थित होते. या कार्यक्रमाला भरत लोंढे, बर्फे साहेब, जितेंद्र कुवर, राहुल बैसाणे, नातू इशी, जितेंद्र सोनवणे, ब्रिजलाल सामुद्रे, अमृत कुवर, दिगंबर कुवर, सुरेंद्र कुवर, दादाभाई पिंपळे, संतोष कुवर, पी एस पेंढारकर आप्पा, युवराज आगळे, बाळू जाधव, गणेश कुवर, दिलीप साळवे, सुनील सामुद्रे, सुदाम सामुद्रे, भीमराव बिरारे सर, गिरधर बिरारे, एडवोकेट दिनेश महिरे आदी मान्यवर उपस्थित होते. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त उपस्थितांनी एकमेकांना शुभेच्छा देत समाजातील एकोपा व बंधुता वृद्धिंगत करण्याचे आवाहन केले. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.